नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. दिनांक 21.07.2025 पासून जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर पाणी पुरवठा योजना मौजे शेख राजूर तालुका पालम जिल्हा परभणीतील जुनी टाकी ग्रामपंचायतची परवानगी न घेता पाडले व त्या टाकीचे मटेरियल लोखंड विकले व त्या जाग्यावर अतिक्रमण केले करिता वारंवार पत्रव्यवहार करूनही कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. ओंकार प्रसादराव खेडकर हे दोषी असून तात्काळ कारवाई करण्यात यावी यासाठी उपोषणकर्ते रंगनाथ दत्तराव कल्याणकर हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर न्यायिक मागणीसाठी उपोषण करत आहेत. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
रंगनाथ दत्तराव कल्याणकर, मी राहणार शेख राजूर, तालुका पालम, जिल्हा परभणी. मी या कारणास्तव उपोषणाला बसलेला आहे की आमच्या गावातील शेख राजूरमध्ये पाण्याची जुनी जी टाकी होती, तर ती टाकी एका गावातील गावगुंडानं त्या टाकीला जमीन उद्ध्वस्त करून टाकलं आणि त्या टाकीची जागा जी आहे ती जागा बळकवण्यासाठी, ती जागा स्वतःच्या कब्जात घेण्यासाठी त्या गावगुंडानं टाकी पाडली तर पाडली, मात्र तिथं जे टाकीला जे लागणारं लोखंड होतं, त्यानं जे लोखंड होतं 10 क्विंटल काय निघालेलं असं, ते लोखंड चोर बाजारात नेऊन विकलं त्या ग्रस्तानं. आणि मी स्वतः विचारा गेलो असता की टाकी का पाडाले, तर त्या गावगुंडानं मला धमकी देऊन तिथं हाकलून दिलं की जर तू इथं थांबलास तर तुला मी JCB खाली घालील, अशी धमकी दिली मला. आणि मी म्हणलं मी ग्रामपंचायत सदस्य आहे, तर ते म्हणला तू कोणी राह, मी शासनाला मानित नाही, मग कोणी काय वाकडं करू शकत नाही, तू इथून जाय नाही तर तुला JCB खाली टाकून देईल आणि JCB खाली पुशी. त्या भीतीपायी मी तिथून निघून गेलो. त्यानंतर मी ग्रामसेवकाला कळिलं की असं असं टाकी पाडायलेत. ते ग्रामसेवकाला कळतं, ग्रामसेवकाला कळिलं तरी ग्रामसेवकसुद्धा गावात यायला घाबरत होता की असा गावगुंडा त्रास देते म्हणून. त्या ग्रामसेवकानं सुद्धा गावात आलेला नाही. आणि आम्ही ते स्ट्रक्चर ऑडिट कोणी केलं आहे ही चौकशी केली असता आम्ही स्ट्रक्चर ऑडिट करायचं नाही म्हणून असा ठरावसुद्धा आम्ही घेतलेला होता की स्ट्रक्चर ऑडिट आम्हाला करायचं नाही आणि ती टाकी पाडायची नाही, असा आम्ही ठरावसुद्धा ग्रामपंचायतीनं घेतला होता. मात्र त्या गाव गुंडानं काय केलं, स्ट्रक्चर ऑडिटचे स्वतः अधिकाऱ्याला पैसे देऊन, त्या अधिकाऱ्याला पैसे खाऊ घालून आणि त्या स्ट्रक्चर ऑडिटला त्यांनी करायला लावलं.
तर आम्ही चौकशी केली असता स्ट्रक्चर ऑडिटवाल्याला की आम्ही ठराव दिलेला नाही, काहीच नाही, तुम्ही स्ट्रक्चर ऑडिट कसं केलं? त्या स्ट्रक्चर ऑडिटवाल्यांना सांगितलं की आम्ही या माणसांना पैसे भरले, आम्ही स्ट्रक्चर ऑडिट केलं, आम्ही असा रिपोर्ट देणार BDOला. त्यांनी BDOला रिपोर्ट दिला का पाणी पुरवठाला दिला ते आम्हाला बाकी माहीत नाही. त्या व्यक्तीने स्ट्रक्चर ऑडिट बोगस करून घेतलं आणि स्ट्रक्चर ऑडिट बोगस करून देऊन जे अधिकारी असतात स्ट्रक्चर ऑडिटवाले, त्या अधिकाऱ्याला आमिषाला बळी पाडून त्यांनी बोगस स्ट्रक्चर ऑडिट करून घेतलं.
काय नेमकी काय मागणी?
आमची मागणी एकच आहे की जी टाकी शासनाची गावाला पाणी पिण्यासाठी दिलेली होती त्या टाकीचं त्यांनी उद्ध्वस्त केली. आज गावाजवळ टाकी जी होती ती उद्ध्वस्त केली. आम्हाला ती टाकीची बांधून देण्यात यावं त्या व्यक्तीने किंवा त्या टाकीची भरपाई करण्यास शासनानं करून घ्यावं आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करावा. असे कांड दुमार कोणती व्यक्ती करणार नाही गावात, ह्या उद्देशानं शासनानं त्याला चाप घालण्यात यावी. हे याच्यासाठी मी आमरण उपोषणाला बसलो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.